न्यायचा खायला आणलाय. हा आगळा वेगळा जरा अ, छान असा अ, महिला दिन साजरा करावा असं वाटतं आणि आज करतोय. तुमच्या सगळ्यांच्या आमच्या पाठीमागे शुभेच्छा असू द्या. अ, त्या ताकदीचा आशीर्वाद असू द्या की पुन्हा नवीन काहीतरी उपक्रम करताना आमच्या मागे ताकद या आणि जोमाने पुन्हा काहीतरी काम करावं, एवढंच सांगू इच्छिते.
ए मैथिली,
बाई, मागू का मोबाईल?
काय हे गरिबांसाठी चांगलं करताय. यांना देव यांना खूप आशीर्वाद दे. गरिबांची सुरक्षा घेताय.
आणि रात्री येते ते, रात्री वाचवायला येते ते, ते सांगा ना. रात्री गाडीवर
ते गाडीवर येतात
तेवढं नाही माहिती. रात्री पुरुष त्रास देतात तुम्हाला तेव्हा मी येते ते.
थांबा ना, थांबा ना,
खालून
कलर द्या ना मला.
हे चेन पॅक कर ना.
आहे आठ दहा आहे. हे आहे एक पेढी आहे. आग्रह तिला बोलव. आठ पळ जा वय.
जा ना, बोलून ना पटकन.
जा वय. वय पटकन.
आम्हाला वेळ नाही रे बाबा.
बटन लाव बेटा, हे बटन लाव.
बघून घेतो तर तुम्ही मला रेड कलर.
मस्त आला ना आता, काय दिसणार नाही. पोट पण झाकलं, अंग पण झाकलं, वरचं पण बटन लाव.
तुझ्या मुलाला उद्या कपडे पाठवते मी. हा, मी आणून देईल. इकडे इकडे राहते का?
हा, इकडेच राहते.
हा, मी आणून देईल तुला. मुलगा आहे का मुलगी आहे?
मुलगा आहे.
मुलगा आहे, बर.
यूज करा म्हणून.
वापरायचे कपडे बर का.
अहो काय सांगशील आमच्याबद्दल, काय सांगशील सांग.
जे ताईने केलं ते चांगल्यासाठी केलं. गरिबाला गरिबां
सगळ्यांनी सगळ्यांनी
या ताईंनी केलंय, नाव घ्या, आमच्या madhurisakhimanchचं नाव घ्या जास्त.
त्या ताईने
सगळ्यांनी.
madhurisakhimanch.
ते जे करताय ते गरिबासाठी चांगलंच करताय.
हा? काहीच नाही.
मोबाईल घे ना लाईन तुला.
आपल्या प्रतिभाताई आणि ही मैत्रिणी.
मागे मागे.
पायी निघालो. या इथं लेडीज आहे, इकडे जायचंय अजून.
माझे जुने कपडे तरी आणले असते. तुला बायका का तेवढीच होतात ना.
हा, जेंट्स आहे तिथं. नीता ताई.
तुला रगाड्या भीती कशाची, परवा कुणाची, मन शुद्ध तुझं गोस्त आहे. पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी.
हे काका.